जनता पक्षाला सोडचिठ्ठी देणाऱ्यांची सध्या स्पर्धा लागली. हर्षवर्धन पाटील असतील, समरजित घाटगे असतील, या आणि अशा नेत्यांनी अगदी 5-10 वर्षापूर्वी भाजपची साथ संगत करत त्यांच्याबरोबर मुहूर्त लावला होता. मात्र अवघ्या 5-10 वर्षातच यांच्यामध्ये खटके उडू लागले. सत्ता येत नाही आणि सत्तेची ऊब आपल्याला भेटणार नाही हे लक्षात आल्यानंतर या सर्व मंडळींनी आता भाजपबरोबर काडीमोड घेण्याचा निर्णय घेतलाय. याचा अर्थ भाजपला किंवा देवेंद्र फडणवीसांना 2014 पासून जी सूज आलेली होती, जी भरती होती, ती सूज आता हळूहळू उतरू लागली आहे आणि त्यामुळं आता तरी येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये निष्ठावंतांना न्याय मिळेल अशी अपेक्षा केली जाते. वास्तविक पाहता सत्तेसाठी आणि सत्तेसाठीच आम्ही कुणाबरोबरही संघ करू शकतो, कुणालाही सोबत घेऊ शकतो. त्यांनी कितीही भ्रष्टाचार केला असेल, त्यांनी भ्रष्टाचाराचे आदर्श उभे केले असेल, तरी देखील आम्ही त्याला सोबत घेण्यास कुठलाही कुचराई करणार नाही किंवा आम्हाला त्याची लाजही वाटणार नाही. हा आदर्श वस्तुपाठच ज्या भारतीय जनता पक्षाने राज्यात आणि देशात घालून दिलाय त्यांच्याकडून काही चांगलं घडेल अशी अपेक्षा ठेवणं म्हणजे मूर्खपणाचं आहे. निश्चितपणे या बाबतीत न्यूज अँड व्ह्यूजचं जे ॲनालिसिस आहे ते जर का पाहायचं असेल तर खाली दिलेल्या यूट्यूब लिंकला क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ निश्चितपणे पहा. धन्यवाद.